पिंपळगाव Baswant येथील कन्या विद्यालय पिंपळगाव हायस्कूल विद्यार्थ्यांसाठी गुरुवारी दुबई येथून आलेल्या जैनम जैन आणि जीविका जैन यांनी सुरू केलेल्या विविध विज्ञानाच्या प्रयोगाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. जैनम आणि जीविका यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या माध्यमातून विविध प्रकारचे प्रयोग करून दाखवले. यामध्ये आपण कुठल्या प्रकारे मॅजिकल ट्रिक वापरू शकतो याची देखील माहिती दिली. जैनम आणि जीविका यांनी सादरीकरण केलेल्या विविध प्रकारचे प्रयोग बघून पिंपळगाव हायस्कूल आणि कन्या विद्यालयाची मुलं अक्षरशः भारावून गेली होती. मूळचे मालेगाव तालुक्यातील वडनेर गावचे व आज रोजी दुबई येथे वास्तव्यास असून स्वतःचा बिझनेस सांभाळतात. हे चिमुरडे जैनम आणि जीविका यांनी दोन हजार वीसमध्ये पन्नास दिवसात वेगवेगळ्या पन्नास पुस्तकांचं वाचन केलं. तसेच आत्तापर्यंत एक हजार विज्ञानाचे प्रयोग केले असून त्यांच्याकडे असणाऱ्या विज्ञानाच्या प्रयोगाचे ज्ञान सध्या मॅजिकल सायन्स एक्सपेरिमेंट अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. जैनम आणि जीविका यांनी अत्यंत लहान वयातच आपलं यूट्यूब चॅनल सुरू करून संपूर्ण जगभरात सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले विज्ञानाचे प्रयोग लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पिंपळगाव या ठिकाणी सादर केलेल्या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. जैनम आणि जीविका यांनी येथील विद्यार्थ्यांना आपल्या प्रयोगात सहभागी करून विज्ञानाचे विविध मॅजिक यावेळी दाखवले. तसेच वेळेची बचत करून आपण आयुष्यात कसे यशस्वी होऊ शकतो हा एक संदेश या विज्ञान प्रयोगातून त्यांनी दिला. फुग्यानं मेणबत्ती विझवणं, कमी वेळात हवेचा वापर करून पाणी बॉटल खाली करणे, एकाच वेळी तीन वस्तू स्थिर पकडणे यांसारखे अनेक विज्ञानाचे प्रयोग मॅजिकल पद्धतीनं जैनम आणि जीविका यांनी सादर केले. जैनम आणि जीविका यांच्या आई ममता जैन या मूळच्या पिंपळगाव Baswant येथील असून त्यांचे वडील स्वर्गवासी सुवालाल धाडीवाल यांचं पिंपळगाव परिसरात सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं काम राहिलंय. त्यांचाच वारसा घेऊन ममता जैन आता आपल्या मुलांच्या माध्यमातून एक काम पुढे नेत आहेत. कार्यक्रमाला निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब बनकर, उपाध्यक्ष भास्कर बनकर, संचालक सोमनाथ मोरे, सुरेश निरगुडे, अरुण महाले, अरविंद जाधव, शुभम धाडीवाल, समीर जाधव, मुख्याध्यापिका Shaikh madam, S B Jadhav sir यांसह शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
कन्या विद्यालय पिंपळगाव Baswant. जैनम आणि जीविका आज आमच्या स्कूलमध्ये येऊन आम्हाला भेट देऊन गेले. त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करून दाखवल्या. सायन्स विषयी, सायन्स जो सर्व मुलांना अवघड विषय वाटतो तो विषय त्यांनी आम्हाला सोपा करून सांगितला. सर्व मुल सर्व मुलांना प्रोत्साहन दिले व एक त्यांचं इन्स्पिरेशन देऊन गेले. मला असे वाटते की त्यांच्या या इन्स्पिरेशननी सर्व मुलं प्रगत होतील आणि पुढे आयुष्यात काहीतरी ध्येय साधण्याचा प्रयत्न करतील. हे जैनम आणि जीविका हे दोघंही दहाच वर्षाचे, पण त्यांनी खूप
अ, जैनम आणि जीविका हे आमच्या शाळेत आले. त्यांनी खूप आम्हाला चांगले एक्सपेरिमेंट्स दाखवले व त्यांचे जे एक्सपिरियन्स होते, त्यांच्याने आम्हाला खूप अ, असे उत्स्फूर्त आले की आम्ही ते एक्सपिरियन्स शिकले पाहिजे. आणि त्यांचं जे युट्यूब चॅनल होतं ते पण खूप ग्रो झालेले आहे आणि त्याच्याकडून आम्हाला युट्यूब चॅनल बद्दल जराशी माहिती पण भेटली. आणि जे वेगवेगळे सायंटिफिक त्यांनी एक्सपेरिमेंट्स केले ते पण चांगले होते. फॉर एक्झाम्पल.
जे पुस्तकात समजलं होतं ते आता रिअलिटी बघाय बघितलं मी आणि मला थोडक्यात हँग झालो. सगळ्यात पहिले तर ते कसं काय केलं स- यांनी आणि त्यांचे मम्मी पण होते, त्यांनी सपोर्ट केला. पण असं सपोर्ट करायला पाहिजे आणि जे आम्ही पुस्तकात वाचलो होतो ते आम्ही रिअलिटी बघितलं. Thanks, त्यांनी आम्हाला दाखवलं आणि आमच्या शाळेत त्यांनी प्रोग्राम घेतले.
आज या ठिकाणी जैनम आणि जीविकाचे एक सेमिनार झालेला आहे आणि त्या सेमिनारमधून आम्ही खूप काही शिकलेलो आहोत. सायन्स हा जो काही सर्व मुलांसाठी अवघड विषय आहे, त्या त्या- त्यातले जे काही एक्सपेरिमेंट आहे ते आम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि सोप्या भाषेत त्यांनी आम्हाला समजवलं आणि त्यांची जी काही बोलण्याची अ, जो काही टोन आहे त्याच्यामुळे देखील एक प्रभावी अ, जे काही नेतृत्व असतं ते कौशल्य त्यांच्यामधून दिसून येतं.
I am Deshmane S B from Pimpalgaon High School, Pimpalgaon Baswant. Today we are very lucky to attend the program by Jivika and Jainam. They are really prodigies. We are really surprised by seeing their experiment. अं, आता मराठी सांगते. दैनंदिन जीवनामध्ये अं, विज्ञानाचा वापर कसा करायचा हे अतिशय साध्या प्रयोगांमधून त्यांनी मुलांना समजावून सांगितले. आम्ही अगदी भारावून गेलो. Thank you, Jainam and Jivika.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.